Kanya rashi: डिसेंबर 2025 पर्यंत या तीन अटळ घटना कोणतेही शक्ती थांबवू शकणार नाहीत. स्टार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. पॉपुटी कन्या राशीचा स्वभावच असा आहे, शांत, स्थिर, मेहनती आणि विचारपूर्वक पावले टाकणारा. या राशीच्या लोकांना अचानक बदल फारसे आवडत नाहीत. त्यांना प्रत्येक गोष्टीची तयारी करूनच पुढे जायचं असतं. पण 2025 या वर्षाच्या शेवटच्या 6 महिन्यात काही असे बदल तुमच्या जीवनात घडणार आहेत जे तुमच्या हातात नसतील. ही तीन अटळ घटना म्हणजे ब्रह्मांडाच्या नियमानुसार निश्चित झालेली जीवनरेषा आहे. या घटनांपासून कोणीही पळ काढू शकत नाही. या घटना तुम्हाला धक्का देतील, आश्चर्य देईल, डोळ्यात पाणी आणतील आणि शेवटी तुम्हाला एक नवं जीवन देऊन जातील. चला, आता एक एक करून समजून घेऊया या तीन अटळ घटनांचा सखोल अर्थ आणि त्यांचे तुमच्या जीवनावर होणारे परिणाम. नक्षत्र अटळ घटना 1. एक व्यक्ती जी तुमचं संपूर्ण नशीब बदलून टाकेल. धनुदर्श्री कधी होईल ही घटना? जुलैच्या शेवटापासून ते सप्टेंबरच्या सुरुवातीपर्यंत. धनुदर्श्री काय घडेल? तुमच्या आयुष्यात एक व्यक्ती अचानक समोर येईल. ही व्यक्ती जुनी ओळखीची असेल, कदाचित विसरलेलीही असेल. तिच्या एका बोलण्यामुळे, एका कृतीमुळे किंवा एखाद्या अचूक निर्णयामुळे तुमचं नशीब वळण घेईल. उदाहरणार्थ, एखाद्या जुन्या नात्यात पुन्हा संवाद सुरू होईल. एखादा मित्र, मैत्रीण जुनी ऑफर घेऊन येईल. एखादा गुप्त शुभचिंतक तुमच्यासाठी संधी निर्माण करेल. धनुदर्श्री याचा तुमच्यावर काही परिणाम होईल? आर्थिक स्थैर्य वाढेल, आत्मविश्वास परत मिळेल, समाजात स्थान मिळेल. धनुदर्श्री काय अटाळ आहे ही घटना? ही घटना म्हणजे ब्रह्मांडाने आधीच लिहिलेला अध्याय आहे. त्या व्यक्तीचा प्रवेश हा नियतीचा भाग आहे. तुम्ही ती व्यक्ती ओळखाल. जरी ती नवीन दिसत असली तरी तुमच्या आत्म्याला जाणवेल, हीच ती. ओम नक्षत्र अटळ घटना 2. कर्मफळ, चांगलं आणि वाईट दोन्ही समोर येणार. धनुदर्श्री कधी होईल ही घटना? सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ते नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत. धनुदर्श्री काय घडेल? या काळात जे काही तुम्ही मागील काही वर्षांत केलं आहे त्या कर्मांचं फळ तुम्हाला मिळेल. तुमचं चांगुलपण, उपकार आणि सेवा याचे लाभ मिळतील. पण त्याचवेळी चुकीचे निर्णय, कोणावर केलेला अन्याय, दुर्लक्ष याचेही परिणाम समोर येतील. ही घटना अशी असेल जिथे एखादा जुना शत्रू माफी मागेल, एखादी लपवलेली गोष्ट समाजासमोर येईल. तुम्हाला तुमचं स्वतःचं प्रतिबिंब स्पष्टपणे दिसेल. धनुदर्श्री या काळात काय जाणवेल? मनात अपराधी भावनेची जाणीव होऊ शकते. आत्मपरीक्षणाला सुरुवात होईल. तुमचं आयुष्य अधिक प्रामाणिकपणे जगावं असं वाटेल. धनुदर्श्री ही घटना अटळ का आहे? कारण हे नियतीचं गणित आहे. प्रत्येक कर्माचं एक उत्तर असतं आणि 2025च्या या महिन्यात ते उत्तर तुमच्या समोर येईल, कुठल्याही ताकदीने थांबवता न येणाऱ्या स्वरूपात. स्टार अटळ घटना 3 डिसेंबरमध्ये ब्रह्मयोग. तुमचं आयुष्य पुन्हा एकदा सुरू होणार. धनुदर्श्री कधी होईल ही घटना? 15 डिसेंबरपासून पुढील 10 दिवसांत, म्हणजे डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या अर्ध्या भागात. धनुदर्श्री काय घडेल? या काळात एक अत्यंत दुर्मिळ असा ग्रहयोग तयार होईल.
गुरु आणि शनीच्या विशेष युतीमुळे तुमचं नशीब अक्षरशः नवं रूप घेईल. तुमचं करिअर एकदम उंचीवर जाईल. घर किंवा वास्तू बदलेल. एखादा नवा आयुष्य साथीदार येईल किंवा जुन्या संबंधात मोठं समाधान मिळेल. आध्यात्मिक दृष्टिकोन बदलेल. धनुदर्श्री या काळात काय केलं पाहिजे? शक्यतो 16 डिसेंबरला ब्रह्ममुहूर्तीत ध्यान करा. आपल्या गुरूंना, वृद्धांना प्रणाम करा. घरात एकत्र जेवण करा. नातेवाईकांशी प्रेमाने बोला. धनुदर्शी ही घटना अटळ का आहे? कारण या काळात असे योग बनणार आहेत जे फक्त 16 वर्षात एकदाच घडतात. ब्रह्मांडाने हा प्रसंग तुमच्यासाठी तयार ठेवला आहे. या दिवशी तुमचं नवं आयुष्य सुरू होईल, अगदी पुनर्जन्मासारखं. हेशी तिन्ही घटनांचे एकत्रित प्रभाव: क्षेत्र प्रभाव, मानसिक आत्मविश्वास, स्पष्ट विचार, गोंधळातून सुटका. आर्थिक, नवीन स्रोत, अचानक धनलाभ, गुंतवणुकीचा फायदा. कौटुंबिक, जुने मतभेद संपणे, सुसंवाद वाढणे. वैयक्तिक, आध्यात्मिक प्रगती, आत्मशोध, नवे ध्येय. एकदा क्षपात गुण अपैकी एक घटनांचे पूर्वसंकेत तुम्हाला काही महिन्यांआधीच मिळायला लागतील. उदाहरणार्थ, वारंवार तीच व्यक्ती स्वप्नात दिसणं, जुनी फाईल, वस्तू, आठवण अचानक समोर येणं, कोणीतरी तुम्हाला वारंवार आठवण करून देणं की काहीतरी बदल होणार आहे. हेशी उपाय: या अटळ घटनांना सामोरे जाण्यासाठी तुम्ही काही सोपे उपाय करू शकता. पहिला, दर गुरुवारी पिवळा कपडा घाला, बृहस्पतीचा आशीर्वाद मिळतो. दुसरा, ओम नमो भगवते वासुदेवाय हा जप करा, मनाला स्थिरता येते. तिसरा, मातृपितृपूजन करा, घरच्या आशीर्वादातून रक्षण मिळेल. चौथा, गुरुपौर्णिमे ते दीपावली दरम्यान व्रत, उपवास ठरवा, आत्मिक उन्नतीसाठी. पाचवा, स्वप्नांची वही ठेवा, तुमचं अंतर्मन तुम्हाला सूचित करतंय ते लक्षात ठेवा. ही एक शेवटचे शब्द. कन्या राशीसाठी डिसेंबर 2025 पर्यंतचा काळ खूप काही बदल घडवणारा आहे. या बदलांना तुम्ही थांबवू शकत नाही, पण तुम्ही त्यांचा स्वीकार करून स्वतःचं भाग्य उज्ज्वल नक्कीच करू शकता. या तीन अटळ घटना म्हणजे कोणीतरी तुमच्या जीवनात येणार आणि नवदार उघडणार. दोन, कर्माची परतफेड होणार, चांगला आणि वाईट दोन्ही. 3 डिसेंबरमध्ये ब्रह्मयोग होणार, जे तुम्हाला नवजीवन देईल. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची, आधीच्या चुका स्वीकारण्याची आणि नियतीला सहर्ष स्वीकारण्याची. कारण काही गोष्टी आपल्या हातात नसतात, पण त्या स्वीकारण्याचा मार्ग मात्र आपल्या हृदयात असतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.